माणसाने जे ओंजळीत पडलं त्याला तीर्थ मानावं आणि जे सांडलं त्याला व्यर्थ. हॅलो, Adhinish Hub या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना अतिशय आनंदाचा जावो. आवरता येणार नाही एवढा पसारा करूच नये माणसानं, घरातही आणि मनातही. ज्याप्रमाणे विचारांचा गुंता झाला मनामध्ये तर आपल्याला अस्वस्थ वाटते, त्याचप्रमाणे घरात पसारा झाला तर आपल्याला फ्रेश वाटत नाही. जेव्हा आपलं घर स्वच्छ, सुंदर आणि ऑर्गनाईज असते ना, तेव्हा आपोआपच आपलं मनसुद्धा खूप फ्रेश राहते. आयुष्य कसं जगावं ते वाहत्या पाण्याकडून शिकावं. वाटेतील खड्डा टाळून नाही तर भरून पुढे निघावं. प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं असतं आणि कोणाचंही आयुष्य अगदी एकमार्गी अथवा एकदम सुखात अथवा एकदम दुःखात असं नक्कीच नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार हे असतातच. जे घडलं किंवा घडत आहे ते नेहमीच काही चांगलं देऊन जात असतं. असं म्हणतात, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. घरामध्ये नेहमीच आपण काही ना काही तरी बदल करत असतो. आपल्याला आपल्या घराला काही वर्षांच्या फरकाने नवा लूक द्यायचा असतो. पण घराला नवा लूक देणे हा आपल्याला नेहमीच महागडे आणि डोक्याला त्रासदायक असणारे काम वाटते, पण तसं नक्कीच नाही. तुम्ही तुमच्या घराची सजावट करून घराला नवा लूक देऊ शकता, तसेच स्वस्तात मस्त सजावटही करू शकता. घरातल्या काही गोष्टी इथल्या तिथे अथवा काही वेगळ्या गोष्टींचा वापर केल्यास देखील घराला एक वेगळा लूक येऊ शकतो. फक्त तुम्हाला त्याची रचना करता यायला हवी. खरं तर आपल्याला घरामध्ये सजावट का करावी असाही प्रश्न पडतो, पण तुम्ही केलेल्या सजावटीमुळे तुमचं लहान घर तुम्हाला मोठंही करता येतं आणि शिवाय तुमच्या घरी येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना तुमच्या घरात आनंदी आणि अप्रतिम वाटण्यासाठी हे करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण घरात सकारात्मकता नसेल तर मग आनंदी वाटत नाही. त्यासाठी घरातील सजावट ही आनंददायी आणि हसती खेळती असणं आवश्यक आहे. आपल्यापैकी किती जणींना हे माहीत असतं? आपल्यातलं सौंदर्य कशात आहे हेच आपल्याला माहीत नसतं, कारण सौंदर्य म्हणजे काय हेच आपल्याला कळत नाही. स्वच्छ, सुंदर आवरलेलं स्वयंपाकघर तुम्हाला तुमच्या गृहिणीपणाचं सौंदर्य सांगेल. सकाळी उठून सडा रांगोळी झाल्यावर स्वतःच काढलेली रेशीम रेषांची रांगोळी पाहिली तर तुम्हाला तुमच्या बोटातील सुंदरता दिसेल. तुम्ही शिक्षिका असाल तर तुमचं सौंदर्य फळ्यावर नीटपणे लिहिलेल्या अक्षरात आहे.
सौंदर्य कपड्यात नाही, कामात आहे. सौंदर्य नटण्यात नाही, विचारात आहे. सौंदर्य भपक्यात नाही, साधेपणात आहे. सौंदर्य बाहेर कशात नाही, मनात आहे. घरात झाडे किंवा रोपे लावल्याने ती हवा शुद्ध करतात, तसेच ती घराची शोभाही वाढवतात. त्यासाठी तुम्ही छानशा कुंड्यांचा वापर करूच शकता, पण त्याचबरोबर अशा प्रकारे जुन्या भांड्यांचा देखील वापर करू शकता. घरात नेहमी मंद सुगंधाचा धूप लावा, जेणेकरून वाऱ्याची झुळूक आल्यावर त्याच्यासोबत हा मंद सुवास घरभर पसरेल व तुम्हाला ताजेतवाने वाटेल. घरात मेणबत्ती जळती ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा तयार होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? कोणत्या विषयावरील व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.